नमस्कार, मी डॉक्टर अजित केंद्रे. घुंगरू एक स संघर्ष आज पिक्चर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज झाला. या पिक्चरची मेन लीड गौतमी पाटील ही आहे आणि यासोबत या पिक्चरचा बॅकबोन ज्याला आपण म्हणतो तो बाबा गायकवाड. त्यांनी या पिक्चरचे लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, निर्माता आहेत. यासोबत कार्यकारी डायरेक्टर प्रशांतजी तोतला आहेत. सोबत माझे मित्र परळीचे निर्माते श्रीका श्रीमंत ढाकणे, त्यांचा पुत्र सुपुत्र श्रीकृष्ण ढाकणे हा नि अभिनेत्याचा रोल केलेला आहे. यासोबत सुदाम केंद्रे, उषा चव्हाण, श्रुती चव्हाण, सोबत
याच्यासोबत गाणे कोणी लिहिले चित्रपटात?
सो शर्मा. या गा
संगीत कोणी दिलं आहे?
संगीत जब्बार यांनी दिलेलं आहे आणि हे गाणे जे सॉन्ग गायलेलं आहे राधा कोडेनं गायलेलं आहे ते.
सर्व गाणे कोणी कोणी अजून त्याच्या व्यतिरिक्त?
बस हे सर्व राधा कोडेचे गाणे सर्व आम्ही
म्हणजे सगळे नवीन कलाकार घेऊन आणि गौतमी पाटीलला तुम्ही रुपाली प रुपेरी पडद्यावर आणलं.
हो, ती आजपर्यंत फक्त डान्सर म्हणून फेमस होती, पण तिच्या जे कला होती तर ते कलेला वाव बाबा गायकवाड यांनी दिलेला आहे. तिचा संघर्ष जो जो जीवनातला संघर्ष आहे बाबा गा गायकवाड यांनी या पिक्चरमध्ये अधोरेखित केलेला आहे. तर सर्व जनतेला मी विनंती करतो की सर्वांनी हा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन पाहावा, कारण यामुळे महा मराठी जी पिक्चर इंडस्ट्रीचे मान आणि सन्मान वाढणार आहे यामुळं.
रुपेरी पडद्यावर गौतमी पाटीलला आणण्याचा खूप लवकर प्रयत्न आला, कारण आयुष्य जातं लोकांचं, पण कलाकाराला एवढ्या लवकर न्याय दिला जात नाही. तर तुम्हाला का वाटलं की एवढ्या लवकर रुपेरी पडद्यावर आणावं?
नाही, माझे मित्र बाबा गायकवाड यांच्या जी ही स्टोरी आहे ते कुठेतरी कोरिलेट गौतमीच्या सोबत झाली, त्यामुळे बाबा गायकवाड यांनी प्रयत्न केला की तिला आपण मेन लीडचं द्यायचं आणि तिचा संघर्ष सगळं सर्व पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, म्हणून आम्ही तिला पिक्चरमध्ये आणले. आणि आज असं वाटतं मला की खूप चांगला पिक्चर आहे, सर्व लोकांनी ना आवडेल, महाराष्ट्राच्या सर्व लोकांना आवडेल. कलाकारांचं जीवन, ॲक्च्युअल जीवन आणि जे डान्स फक्त डान्स पुरतं न राहता त्यांचं स्वतःचं जीवन काय असतं, त्यांना पुढं जे कला केंद्रामध्ये जे लेडीज असतात त्यांचं जीवन कसं असतं, ॲक्च्युअल जीवन आणि कलामधलं जे कला केंद्रावरचं जीवन यातलं सर्व जे पाहिजे जनते सर्व मिळ पिक्चरमध्ये मिळून जाईल तुम्हाला.
शूटिंग कुठं झाली या चित्रपटाची?
या पिक्चरची शूटिंग महाराष्ट्रामध्ये झाली, गोवामध्ये झाली, पंजाबमध्ये झालेली आहे. त्यासोबतच
महाराष्ट्रातला कुठला भाग घेतला आहे याच्यात?
इंदापूर आणि म्हाडामध्ये घेतलेला आहे आणि जम्मू काश्मीर झालेले आहे आणि स उटीमध्ये खूप जास्त झालेली आहे.
<clears throat> नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी डॉक्टर अजित अजित अंजली केंद्रे कराड. मी परळीहून या ठिकाणी आलेली आहे, पुण्या पुणे या ठिकाणी. तर आज मी घुंगरू एक संघर्ष हा चित्रपट आज रिलीज झालेला आहे. तर मी आता चित्रपट पाहूनच थिएटरमधून बाहेर आले तर समोर पत्रकार बंधू दिसले मला आणि ते मला विचारतात की बाबा पिक्चर कसा वाटला मॅडम. तर पिक्चर एक पिक्चर हा खूपच आवडला मला आणि यातली मेन जी कलाकार आहे सबसे कातिल गौतमी पाटील, हिची ॲक्टिंग मला खूपच आवडली. म्हणजे एकदम रिअल ॲक्टिंग केली तिनं, खूप कष्ट घेतले या पिक्चरमध्ये.
पण त्यांच्या जीवनावर आधारित होता ना, कसा वाटला त्यांचा संघर्ष?
त्यांच्या हा हा पिक्चर लोककलावंतांच्या जीवनावर आधारित आहे. त्यांचा संघर्ष कसा असतो ह्या पिक्चरमधून रिअल आपल्याला कंडिशन लक्षात येते. ते मला खूप इमोशनल वाटलं, म्हणजे खूप आवडला पिक्चर. तर या पिक्चरला म्हणजे प्रदर्शित करण्यासाठी बाबा गायकवाड यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. तसेच श्रीमंत ढाकणे, अभिनेता श्रीकृष्ण ढाकणे यांनी पण खूप छान या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि डायरेक्टर म्हणून आमचे ओळखीचे प्रशांतजी तोतला आहेत परळीचेच, त्यांनी पण खूप छान ॲक्टिंग केलेली आहे यात. तर मी रसिक प्रेक्षकांना सगळ्यांना विनंती करते की त्यांनी हा पिक्चर आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघावा आणि या सगळ्या कलाकारांना भरभरून प्रेम द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.